शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिन प्रेरणा पंधरवाडा म्हणून साजरा करण्यात येतो. या कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्र राज्य शिक्षण सेना जिल्हा अमरावती यांच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य शिक्षण सेनेचे राज्याध्यक्ष तथा विधान परिषद शिक्षण आमदार मुंबई विभाग माजी योम उभस्कर ही उपस्थित होते. त्यांनी वृक्षारोपण केले व सर्व उपस्थित शिक्षण वृंदावन मार्गदर्शन केले. शिक्षकाच्या विविध समस्या व अनेक विषयावर चर्चा करण्यात आली. या ठिकाणी अमरावती जिल्हा शिक्षण सेना कार्यकारिणीकडून नव्याने आमदार म्हणून निवड झाली. याकरिता राजाभाऊ राजनकर जिल्हाध्यक्ष व शिक्षण सेना सदस्य यांच्याकडून मान जे उभस्कर यांचा सत्कार करण्यात आला. तसेच अंकुश गावंडे यांना राज्य शासनाचा राज्य शिक्षण गुणगौरव पुरस्कार मिळाला याबद्दल आणि अनिल कोल्हे यांनी केंद्रप्रमुखपदी उत्पन्नी झाली याबद्दल माजी जे.एम. उभरकर यांनी सत्कार केला. दुपारी 1 वाजता शिवमंदिर ड्रीम पार्क ते भातकुली DP road Adarsh green सिटीजवळ अमरावती येथे वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. या ठिकाणी शिवसेना सहसंपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी, जिल्हाप्रमुख सुनील खराडे, विभागीय अध्यक्ष माननीय विभाग नरेंद्र लहाटे, खाजगी विभाग जिल्हा उपाध्यक्ष रुपेश टाले, शिक्षण सेना प्राथमिक विभागीय अध्यक्ष सुरेश चिमणकर, विभागीय सरचिटणीस महादेव राठोड, ज्येष्ठ मार्गदर्शन अनिल कोल्हे, विलास देशमुख, नरेंद्र शुल्का, जिल्हाध्यक्ष राजाभाऊ राजनकर, जिल्हा सरचिटणीस निलेश टोपे, जिल्हा कार्याध्यक्ष विनय पवार, दीपक धांडे, प्रदीप राऊत, प्रकाश बावनकुळे, संदीप झाडे, संदेश फट, धनंजय चाटे, नरेंद्र काडे, अजय अडकिने, श्रीराम राठोड, संजय हिरुडकर, संतोष दंद, सुधीर उमाडे, संजय मालदीव, प्रकाश मते, बाबुराव उभाड, श्री भाकरे, श्री थौराट, श्री माळोदे, सर्वश धांडे तसेच शिक्षक सेनेचे प्रमुख, संपूर्ण जिल्हा व सर्व तालुक्याचे पदाधिकारी उपस्थित होते, अशी माहिती शिक्षक सेनेचे जिल्हा प्रसिद्ध प्रमुख अंकुश गावंडे यांनी कळविले. nandgaon khandeshwar, पवन ठाकरे, उमेद चव्हाण.